नमस्कार मंडळी, मी प्रथम तांडेल पुन्हा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आणि आजचा विशेष म्हणजे ब्लॉग बनवायचा आज गोकुळाष्टमी आहे, तर गोकुळाष्टमी निमित्त तुम्हाला सर्व गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण आता आपल्या मंडळात जाणार आहे, तर तिकडे आपण बघूया काय करायला लागले आपली मंडळी. आपल्या मंडळात सुद्धा आलेले आहेत आपण सर्व मंडळी प्रसाद बनवायला लागलेले आहे. आता दहीहंडी पण भरायला लावलेले आहे. आपला अक्षय भाऊ हंडी भरत आहे आणि प्रियंका वहिनी पण आहे. आपली दहीहंडी बनायला हार सुद्धा लावा लागलेले आहेत आणि काकडी सुद्धा लावा लावलेले आहेत. आरतीला पण सुरुवात होत आहे. पहिल्यापासून परंपरा आहे, हंडीच्या खाली रांगोळी काढून हंडीला मान दिला जातो आरती घेऊन.
पामली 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 नाही, आबू आबू ही बघ, मला द्या अर्धी.
आपला गावचा ब्लॉग आपण पार्ट वन इकडेच संपवत आहे. तर आपण आता धाकटी डहाणू गोविंदा पथकामधून जाणार आहेत. आपण आता पार्ट टू मध्ये भेटूया.
ॲक्च्युली मित्रांनो, आपल्या गावात एक थोडी दुःखद निदान सुद्धा झालेलं आहे, तर त्याकरता आपण आपला गावातला जो ब्लॉग आहे इकडे एंड करणार आहेत, कारण थोडाफार रिलेटिव्हमध्येच पडतात आहेत, म्हणजे आमच्या हातात लागते, तर त्याकरता. आणि आता आम्ही पार्ट टू म्हणजे आम्ही धाकटे दोघे आहेत ते धानुखाडीच्या पथकातून चाललेले आहेत थर मारण्यासाठी. तर बोईसर, पालघर, ढाक मोठा डहाणू इथे आम्ही जाणार आहे. तर आता आम्ही तिकडेच निघणार आहे.
आपण आता डहाणू खाडीला भेटूया.
चला.
आता मी धाकटी डहाणूला आलेले आहे आणि आपली पथकाची मुलं सुद्धा सर्व आलेले आहेत. आपला कालीचा भाऊ
हाय गाईज, आज आम्ही चालले.
आणि आपला योगेश भाऊ पालघरमध्ये खूप नाव आहे बॉडी बिल्डरमध्ये. आणि आपला सार्थक तर आपल्याला ढोलताशा ब्लॉगमध्ये बघायलाच भेटतो. आणि आपला मनीष भाऊ पण आहे, ब्लॉगर आहे मनीष भाऊ पण एक.
आणि आज आम्ही चालले स्टेशनला थर मारायला.
आपलं प्रज्योत भाऊ पण आहे, कनक पण आहे आणि पौरस भाऊ पण आहे, राहुल भाऊ सुद्धा आहे. आता आपले सर्व मुलं झालेले आहे. आपण जिकडे प्रॅक्टिस करत होते एक महिना अगोदर तिकडे चाललेले दादा. आपण सराव करत होते गेले पंचवीस दिवस अगोदर आणि तिकडे आपण आले सरावच्या ठिकाणी आणि आपण आता इकडे पाया पडणार आहेत. आपण आता डहाणूला जाणार आहेत. तर आपण आता टेम्पोमध्ये भेटूया. जो आपला आजचा टॉपर आहे तो कनिष आहे. कनिष आज किती थर मारायचे? कडक. आज कनिष आपला टॉपर आहे. टेम्पो सुद्धा आलेला आहे ना, टेम्पोमध्ये आपली मुलं चढायला लागलेली आहे.
ए ऐक ना, दोन टेम्पो आहेत, एकदम खचाखच बसू बस जाऊ नका. तो मागे पण एक टेम्पो आहे, जास्त त्रास करून जाऊ नका. आता आपण डहाणूला सुद्धा आलेले आहेत, बस डेपोकडे थांबलेले आहेत आणि आपण आता थर मारायला जाणार आहेत. तर आपण आता तिकडे भेटूया डायरेक्ट. आपले योगेश भाऊ पण आहे आणि आपल्या योगेश भाऊने ड्रोन घेतलेला आहे. तर तुम्हाला ड्रोन पाहिजे असेल तर भाड्यावर भेटतो, एक दिवसाचा हजार रुपये चार्जेस आहे. तर योगेश भाऊला नक्की डी एम करा. आणि हर्ष भाऊ आपल्या ब्लॉगमध्ये काय ना काय बोलतो दोन शब्द प्रत्येक ब्लॉगमध्ये, या ब्लॉगमध्ये काय बोलू शकतील तुम्ही?
काय बोलू नाही शकत मी, तिसऱ्यावर माझेच फाटले. काय बोलता फाटते.
आता आपला पॉंचे भाऊ पण आलेला आहे. आता करणला चौथ्यावर चढायला भेटणार नाही वाटतं, करण नाराज झालेला आहे तो बघा. हा बघा करण नाराज झालेला आहे पॉंचे भाऊ आलेला म्हणून.
आता काय करणार?
आणि आपल्याला सोडायला आले आपले योगेश काका पण आलेले सोडायला. योगेश काका thank you आम्हाला सोडायला आलेले बद्दल.
धन्यवाद, तुमचे आभार आहे.
आता आपण थर मारायला चाललेले आहेत, जी डहाणूमध्ये शिवसेनाची हंडी असते तिकडे आपण सहा थराची सलामीला चाललेले आहेत.
कमॉन, सात थर मारेंगे.
मित्रांनो किती मारणार आहात?
जय श्रीराम,
जय श्रीराम. तर आपण आता भेटूया थरामध्ये डायरेक्ट.
पिवळा टी शर्ट आणि काळी पॅन्ट असा गणवेश असलेला हा धाकटे डहाणूचा गोविंदा पथक. एक दोन शिस्तबद्ध पद्धतीने हे गोविंदा पथक या ठिकाणी सलामी देत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. काय ना, टाळ्या वाजवायला पैसे लागत नाहीत. हा, जो तालिया नहीं बजाएगा वो कंजूस है. वा बघा, त्या ताई पण आलेल्या आहेत गोविंदा पथक. सर तुम्हाला या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. हा, जवळचे सरांना आपण या ठिकाणी स्वागत करतो. दोन तीन तीन एक दोन तीन. चला टाळ्या वाजवा, कमान. अरे बोल बजरंग. हा, हळूहळू सावकाश. एक दोन तीन चार पाच.
अरे वा वा, सात रनी, एक नंबर. थांबा थांबा थांबा, चला हळू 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 हळू, काय नाही, हळूहळू हळूहळू. चला गोविंदा लावा, गोविंदा गोविंदा आला रे आला, लावा लावा. अमान तालिया तालिया.
डॉन डॉन, अरे ताली बजाओ। मैं हूं डॉन, मैं हूं डॉन, मैं हूं मैं हूं मैं हूं डॉन। ये दूसरा थर, ये तीसरा. अरे तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है. अरे क्या हुआ? ये तीसरा, ये चौथा, ये पांचवा, पांच थर हो गए. एक दो तीन चार पांच. ये ये क्या बात है, वाह वाह, जोरदार तालियां, बहुत बढ़िया. पीले कलर में सज धज के आए हैं. शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर, गोकुल की गलियों की ओर चला निकला माखन चोर नंद किशोर.
आता आपण डहाणूमध्ये दोन ठिकाणी सहा थराची सलामी दिली आणि आपण आता पालघरला जाणार आहेत सलामीसाठी. तर आपण आता रेल्वे स्टेशनला आहे डहाणूला, तर आपण आता पालघरला जाणार आहेत. तर आपण आता पालघरला भेटू थोड्याच वेळात. हरी भाऊ आणि आपला स्वराज इकडे बघा, हे दोघे बघा काय झालं, यांना कपडे धुवायला आले ते आपल्या तळ्यावर. आणि आता आपली ट्रेन आलेली आहे, आता आपण पालघरला जाणार आहे ट्रेनमध्ये. चला आपण आता पालघर स्टेशनला भेटूया. आता मी पालघरला आले, पालघरला सहा चिकन सातची सलामी असेल, बघूया सात मारतात का नाही.
ए बाबू चल.
कसं वाटते आपली मानाची अंडी फोडायला भेटलेली आपल्याला पहिला?
आज मानाची अंडी भेटली, खूप चांगलं वाटत आहे. एवढ्या दिवसाची मेहनत खूप आम्हाला साथ देत आहे. आता आम्ही पालघरला आलेले आहे. सरळ रस्त्याला जाताना आम्हाला असंच विचारलं की अंडी फोडतील का, आणि सहा सराची सलामी मारा सांगितली. नंतर त्यांनी आम्हाला मानाची अंडी दिली. खूप आनंद वाटतोय. धन्यवाद.
आम्हाला खूप बरं वाटलेलं आहे. आम्ही मानाचे दोन अंडे फोडलेले आहेत, तर आपण आता तिसरी अंडी फोडायला सुद्धा जात आहेत.
गाणं चालू द्या. ऑर्केस्ट्रा म्युझिक तरी चालू करा नुसती.
महादेव भाऊ लिखने भाऊ भाऊ साईड.
धाकटी डहाणू गोविंदा पथक भारतीय जनता पार्टी पालघर शहर आपलं हार्दिक स्वागत करीत आहे. खूप चांगली तयारी दरवर्षी प्रमाणे ह्या वर्षी पण सहा थर सातवा पण थराची त्यांनी प्रॅक्टिस करून आलेले आहे, पण सहा थर ते रचणार आहेत. धाकटी डहाणू.
सहा थराची त्यांची सलामी आहे. धाकटी डहाणू खूप छान. गोविंदा पथक धाकटी डहाणू खूप सुंदर असं त्यांनी थर रचलेलं आहे आणि सहा थर पूर्ण केलेले धाकटी डहाणू. खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान. धाकटी डहाणू यांचं हार्दिक स्वागत. हळूहळू खूप छान, खूप छान. आता
बजरंग दलाचे कार्यकर्ते सन्माननीय मुकेशजी दुबे, बजरंग दलाचे नेते मुकेशजी दुबे यांचे स्वागत राहुलजी घरत यांनी करावे ही नम्र विनंती.
डीजे धाकटी डहाणू
ए चला दे, ए चला दे, ए पण चला दे, ए करी चले अब चल दे चल दे.
धन्यवाद.
पुढे पुढे पुढे
डीजे चालू.
पम्मू भाऊ, आज आपल्या पथकाबद्दल काय बोलतील तुम्ही दोन शब्द?
आणि आम्ही बरेच वर्ष यांना कमबॅक केलेलं आहे.
आणि आपण आता पालघरवरून डहाणूला जायला निघाले आपल्या घरी आणि आपल्या घरी सुद्धा एक अंडी फोडायची आपल्याला. आणि प्रजू, तू आपला आजचं कसं वाटलं तुम्हाला?
म्हणून आम्हाला खूप आनंद होत आहे पालघरमध्ये तीन अंडे फोडले म्हणून.
दोन शब्द, दोन शब्द, दोन शब्द.
गुड्डू भाऊ दोन शब्द बोलत नाही, लाजतो. आणि योगेश भाऊने एक मानाची अंडी दिलेली आहे, ती आपल्या ग्राउंडवर आपल्याला फोडायची आहे. मनीष भाऊ बोला दोन शब्द, झोप आलाय. आणि आपला टॉपर इकडे बसलेला आहे. कनिषा, तुला कसं वाटलं नऊ ठिकाणी सहा थराच्या सलामीला चढलेलं तर? आणि आपला कनिष नऊ ठिकाणी चढलेला आहे सहा थराची सलामीला.
मनीष मर्दे हा नऊ ठिकाणी सहा थर सहा थरावर सलामी दिली आहे.
आणि आपला वंश भाऊ सुस्तावलाय, तो म्हणजे कसं बोटीचं काम करतो ना, म्हणून त्याला असं आवडत नाही. आणि तार लावायचे असतील ना तर त्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे बघा.
मला संपर्क साधा फक्त पस्तीस हजार.
मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की आणि जो साईडला बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. चला बाय, आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.